माझी आई येतेय, बस थांबव. त्या तरुणाने एस टी ड्रायव्हरला आदेश सोडला. एस टी ड्रायव्हरने सुद्धा माणुसकी दाखवत बस थांबवली. मात्र बराच वेळ झाल्यावरही तरुणाची आई काही आलीच नाही. अखेरीस जेव्हा एस टी ड्रायव्हरने गाडी सुरू केली तेव्हा हा तरुण इतका चिडला की त्याने चक्क एस टीमध्ये चालकाला मारहाण केल्याची घटना घडली. महाराष्ट्रातील जानेफळ पोलीस स्टेशन हद्दीतील पारखेड फाट्यावर हा धक्कादायक प्रकार घडल्याचं समोर आलंय. बुलढाण्यातील मेहकर खामगावच्या दिशेने जात असताना तुषार राठोड या तरुणाने आपली आई येण्यासाठी बस थांबवा अशा चालकाला सूचना केल्या होत्या. बराच वेळ झाल्यानंतर देखील तरुणाची आई आली नाही आणि अखेरीस जेव्हा वेळेचा खोळंबा होत असल्याने चालकाने बस काढली तेव्हा तुषारला राग इतका अनावर झाला की त्याने चक्क बसमध्ये चढून चालकाला मारहाण केली. या मारहाणीमध्ये चालक किरकोळ जखमी झाले असून या मारहाणीचा धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. प्रवाशांपैकीच कुणीतरी हा व्हिडिओ शूट केला आणि त्यानंतर सोशल मीडियावर पोस्ट करून हा व्हिडिओ व्हायरल झाला. यामध्ये तुषार राठोड नामक तरुण हा बस चालकाला अत्यंत अमानुषपणे मारहाण करताना दिसतोय. इतकंच नाही तर तो या व्हिडिओमध्ये बस चालकाला लाथा सुद्धा मारताना दिसतोय. हा व्हिडिओ एकीकडे व्हायरल होत असताना मागील पंधरा दिवसांमध्ये अशाच प्रकारच्या दोन घटना मुंबईत आणि मुंबई बाहेर सुद्धा घडल्याचं लक्षात आलेलं आहे. काही दिवसांपूर्वी म्हणजेच या महिन्याच्या सुरुवातीला दुसरीकडे अशाच प्रकारची एक घटना बँगलोरमध्ये सुद्धा घडल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. बँगलोरमधील तुमकुरू रोडवर मेट्रोपॉलिटन ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशनच्या बस चालकाला महिला प्रवाशाने चक्क मारहाण केली होती. बुधवारी दुपारी म्हणजे मागील तीन दिवसांपूर्वी पेन्याजवळ महिला बसच्या प्रवेशद्वारावर ड्रायव्हरशी वाद घालत होती. बोलता बोलता ही महिला इतकी रागावली की तिने चक्क त्याला मारहाण सुद्धा केली. यामध्ये ड्रायव्हरचा सुद्धा राग अनावर झाला आणि त्याने सुद्धा महिलेला उलट मारलं होतं. यामुळे बस कर्मचाऱ्यांवर येणारा दबाव आणि त्यांना मिळणारी वागणूक, शिवाय त्यांच्याकडून दिली जाणारी वागणूक या सगळ्याच मुद्द्यांवर सोशल मीडियावरती वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया समोर येत आहेत. दरम्यान सध्या बुलढाणामध्ये घडलेला हा जो प्रकार आहे हा सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमुळे समोर आला असला तरी अशा वेळी नक्की कुणाची चूक आहे आणि कुणावर कारवाई व्हायला हवी हा मुद्दा सुद्धा महत्त्वाचा ठरतो. याबाबतची आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये नोंदवायला विसरू नका. विविध व्हायरल व्हिडिओज मागची खरी कहाणी जाणून घेण्यासाठी loksattaच्या YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.